तुमची मित्रमंडळी आलती, तुम्ही लांब गावी गेलता, जेवण कसं झालं?
अहो जेवण, अगं जेवण म्हणजे क्वालिटी बाद झालत. जेवण एक नंबर झालत. अगं नुसती बोट चाटून खायचं जेवण झालं. पण मला एका गोष्टीचा प्रश्न पडलाय.
काय हो?
अगं जेवण चांगलं झालं, सगळं झालं, पण तुझं हे पोट कसं काय फुगलंय?
अहो तुमच्यामुळेच ती पोट फुगलंय हो.
अगं पण मला एका गोष्टीचा प्रश्न पडलाय.
बोला की हो.
अगं मी वरीच वर इथं नव्हतो, तुझं पोट कसं काय फुगलं?
हे असं बोलू नका हो, तुम्ही समजून त्या बाबड्याला घेतला की हो.
त्याच्या आईचा दादा त्या बाबड्याला माझ्या ना त्याच्यात काय फरक दिसतो गेलाय तुम्हाला?
अहो तुम्ही दोघं सेम दिसला म्हणून मी फळवून घेतलं.
नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, जन खाल्लं माझ्या ताटात बसून, गाडी त्यानंच घात माझा केलाय हसून, जन खाल्लं माझ्या ताटात बसून, ग माय त्यानंच घात माझा केलाय.